कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी कोल्हापूरकरांनी एकवटत स्वाक्षरी मोहीम राबवली आहे. तब्बल 2,04,421 नागरिकांच्या स्वाक्षऱ्यांसह राष्ट्रपतींना पत्र पाठवण्यात आले आहेत. काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम यशस्वीपणे पार पडली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य मठातील महादेवी हत्तीण गेल्या 33 वर्षांपासून गावकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. मात्र न्यायालयाच्या आदेशानुसार तिला गुजरातच्या वनतारा प्राणी संवर्धन केंद्रात पाठवण्यात आलंय. त्यानंतर कोल्हापूरकरांच्या जनभावना उसळल्या आणि हत्तीणीला परत आणण्यासाठी स्वाक्षरी मोहीम सुरू झाली आहे. काँग्रेस नेते सतेज पाटील आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली अवघ्या 2 दिवसात 2,04,421 स्वाक्षऱ्या गोळा झाल्यात. या मोहिमेला कोल्हापूरसह देशभरातून प्रचंड प्रतिसाद मिळालाय. शनिवारी नांदणी मठात स्वामीजींच्या हस्ते या स्वाक्षरी फॉर्मचे पूजन झाले. यानंतर रमणमळा पोस्ट ऑफिसमधून ही पत्रे राष्ट्रपती कार्यालयाकडे स्पीड पोस्टद्वारे पाठवण्यात आली आहेत. हत्तीप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या भावना व्यक्त केल्या. न्याय हक्कासाठी कोल्हापूरकर कसे एकवटतात ते दाखवून दिलंय.
या संदर्भात सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर प्रचंड लोकांमध्ये प्रक्षोभ होताच. त्यानंतर आम्ही देशामध्ये एक गुगल फॉर्म व्हायरल केला आणि 48 तासामध्ये 2,04,421 लोकांनी हा हत्ती परत यावा यासाठी सहमती दाखवलेली आहे. आम्ही या सगळ्या फॉर्मचे प्रिंटआउट काढले, ते बॉक्समध्ये भरून सकाळी नांदणीला जाऊन महाराजांचा आशीर्वाद ऋतुराज पाटील आणि सगळ्या टीमनं घेतला आणि आता आम्ही पोस्टात आणून ते महामहिम राष्ट्रपतींच्याकडे पाठवायचं काम करतोय. आमची विनंती आहे की यामध्ये राष्ट्रपतींनी या लक्ष घालावं आणि यामध्ये तोडगा काढावा.
खरं तर काल ज्यावेळी सीईओ आले होते वनताराचे, त्यांनी काही आश्वासन दिलेलं आहे, काही संकेत दिले, आपल्याला वाटतं का तेवढंसं पुरेसं आहे? कारण
नाही, काल सीईओ आलेले आम्हाला माहित नाही, कारण की फक्त सत्ताधारी आमदार आणि सत्ताधारी पक्षाचे खासदार तिथं उपस्थित होते. त्यामुळे त्यांचं आणि सीईओचं बोलणं काय झालं, ॲग्रीमेंटला पोचले का, सेटलमेंट झाली का, हे आम्हाला काही माहित नाही. पालकमंत्र्यांचं स्टेटमेंट मी ऐकलं की कायदेशीर बाब आहे, ती कायदेशीर बाब होणार आहे, अशा पद्धतीचं स्टेटमेंट आलं. तर मला वाटतं आता सत्ताधारी पक्षाचे काल आमदार आणि खासदार त्यामध्ये होते, त्यांनी भूमिका जाहीर केली पाहिजे की किती दिवसात हत्ती परत येणार आहे. लोकभावना आम्ही पोचवायचं, विरोधी पक्ष म्हणून लोकभावना आम्ही पोचवायचं काम केलेलं आहे. आता सत्ताधारी म्हणून कधी येणार आहे ते त्यांनी जाहीर करावं.
वनताराचं सेंटर इथं उभं करू अशा पद्धतीची एक त्यांनी सूचना.
केलेली आहे.
नाही, मला कल्पना नाही. काल मी त्या बैठकीला काल नव्हतो, आम्हाला त्या बैठकीला बोलवलं नव्हतं, त्यामुळे तिथं काय घडलं काय नाही घडलं याच्यावर मी कॉमेंट्स देऊ शकणार नाही.
आपल्या या हत्ती बदल्यात तुम्ही 4 हत्ती त्यांना देऊ शकता. चंदगड, आजरा या परिसरात फिरणार.
नाही, 100% चंदगड, गडहिंग्लज, आजरा या भागामध्ये आमचं शेतीचं नुकसान करणारे हत्ती आहेत, ते आम्ही तिकडे पाठवून देऊ शकतो. परंतु हा माणसाळलेला हत्ती, त्याची निगा आम्ही इथं चांगल्या पद्धतीनं राखू, अगदी त्यांच्या मार्गदर्शनाखाली ठेवू, निगा राखू. म्हणजे त्यांनी प्रोटोकॉल एखादा द्यावा की कशा पद्धतीने ह्याची निगा राखली जाईल, कशा पद्धतीने केलं जाईल, तशी आम्ही निगा राखू. परंतु हा धार्मिक विषय आहे, हा पारंपरिक विषय आहे. विशेष करून जैन समाजाबद्दल एक वातावरण असं निर्माण झालं की 14,000 गौशाळा जैन समाज देशभर आणि जगभर चालवत आहे आणि एक हत्ती सांभाळू शकत नाही का समाज, असं कारण नसताना एक वातावरण झालं आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून हा हत्ती परत समाजाकडे यावा अशी अपेक्षा ठेवतो.